किल्ले पारगडवर शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखात साजरा झाला. ध्वजारोहण, शस्त्रपूजन, शस्त्रांची प्रात्यक्षिकं, शिवप्रतिमेची मिरवणूक, शाहिरी गीतं, पोवाडे, गोंधळ गीतं असे विविध कार्यक्रम पार पडले. कारवे इथल्या शहीद जवान वेलफेअर फाउंडेशन, शिवनेरी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आणि पारगड ग्रामस्थांच्या उपस्थितीत पारगड इथं शिवराज्याभिषेक सोहळा साजरा झाला. मावळ्यांनी गडाची स्वच्छता केली. त्यानंतर गडपूजन करण्यात आलं. ध्वजारोहण, शस्त्रपूजन आणि भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. त्यानंतर मजरे कारवे येथून छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. अभिजित पाटणे यांच्या गायनाचा कार्यक्रम झाला. पराग निट्टूरकर, प्रियांका निट्टूरकर यांनी शाहिरी गीतं सादर केली. जागरण गोंधळ कार्यक्रमासोबतच हलगीच्या ठेक्यावर तरुणाई थिरकली. वळिवडे इथल्या दिगंबर खांडेकर यांच्या पथकानं शस्त्रास्त्रांची प्रात्यक्षिकं सादर केली. भवानी देवी मंदिरासमोर मिरवणूक आल्यानंतर राज्याभिषेक सोहळा दिमाखात साजरा झाला. यावेळी माजी आमदार राजेश पाटील, संग्रामसिंह कुपेकर, सुनील शिंत्रे, सरपंच शिवाजी तुपारे, देवाप्पा बोकडे, पांडुरंग बेनके, एकनाथ पाटील, नारायण गडकरी, लक्ष्मण गावडे, रघुवीर शेलार, रमेश यादव यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते.